नमस्कार, अ, मी डॉक्टर हेमंत वसेकर, प्रकल्प संचालक, म, स्मार्ट प्रोजेक्ट पुणे. आज अ, आपण पुण्यामध्ये अ, एक बायर सेलर मीटचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
आदरणीय व्यासपीठ आजच्या या राज्यस्तरीय उत्पादक कंपन्यांच्या संमेलनासाठी संवाद साधणारे सर्व उत्पादक कंपन्यांचे संचालक तसेच विविध बायर जे काही खरेदीदार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचे प्रतिनिधी, या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी मला बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
स्मार्ट प्रोजेक्टच्या मा माध्यमातून आपण अ, सगळ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांची जी उत्पादनं आहेत त्या उत्पादनांना बाजारामध्ये चांगला भाव मिळावा आणि विशेषतः जे मोठ्या स्वरूपामधले बायर्स आहेत किंवा खरेदीदार आहेत यांच्याशी संपर्क व्हावा आणि एक प्रकारचा त्यांच्याशी ट्रस्ट बिल्डिंग व्हावी, म्हणजे विश्वास निर्माण व्हावा, यासाठी आम्ही आज या पद्धतीचं बायर सेलर मीटचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
एन डी एम कार्यक्रम जसं की एन डी ॲग्रोचं आमच्या कंपनीचं नाव आहे. तर मी सगळ्या ठिकाणी गोष्टी एक दहा मिनिटे मी पाच मिनिट बोलणार आहे.
आम्हाला आनंद आहे की आज मोठ्या प्रमाणामध्ये आमचे फार्मर प्रोड्युसर कंपनीचे किंवा शेतकरी उत्पादक कंपनीचे जे संचालक आहेत ते आणि आम्ही ज्याप्रमाणे आवाहन केलं त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीदारसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
नोटपॅडमध्ये सगळ्या गोष्टी सांगेल मी, तुम्ही लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून काय झालं, तुम्हाला जेव्हा तुम्ही परत जाल तेव्हा नंतर सगळ्या गोष्टी काही लक्षात राहणार नाहीत, त्याच्यामुळे सर्व गोष्टी नोट करून घ्या. तर एन डी एम ह्या कंपनीचे जे आपण एन डी एमचे पूर्ण नाव आहे का आर्चर्स डॅनियल मिल्टन, ही अमेरिकन कंपनी आहे.
एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या संस्थेचे प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या माध्यमातून स्मार्ट प्रकल्पामध्ये जे आमच्या स्ट्रेंथ्स आहेत की जे आमच्या क्षमता आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये जे उत्पादन आपण या ठिकाणी भविष्यामध्ये घेणार आहोत आणि त्यामध्ये त्यांच्याशी आपण जे ॲग्रीमेंट्स भविष्यामध्ये करणार आहोत यासाठी यांच्याशी संवाद आज या ठिकाणी होणार आहे.
एकोणीसशे दोनला याची स्थापना झालेली आहे. एकोणीसशे दोनला या कंपनीची स्थापना करण्याचा याचा एक बॅकग्राऊंड असा आहे की कंपनीची सुरुवात आर्चर्स आणि डॅनियल या दोन शेतकऱ्यांनी केली होती त्या काळामध्ये, जवळपास म्हणजे एकशे वीस एकशे बावीस वर्षापूर्वी. आणि त्यांनी काय उद्देशाने केलं होतं, तर जे त्यांचे उत्पादन तयार होते त्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा आणि योग्य भाव कधी मिळेल तर आपण त्याच्या विक्री तयार करू किंवा सकसरित्या विक्री करू.
तर या निमित्ताने आमची सर्व जी यंत्रणा आहे त्यांच्याशी सुसंवाद करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि मला आशा आहे की आजच्या प्रसंगामधून एक मोठ्या प्रमाणामध्ये ॲग्रीमेंट्स किंवा करारनामे यांच्यामध्ये होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं हँड होल्डिंग करण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी स्मार्ट प्रकल्पाची सर्व यंत्रणा आणि महाराष्ट्र शासन आम्ही त्यांच्यासोबत भविष्यामध्ये नक्कीच राहणार आहोत.
या जेव्हा उद्देशाने त्यांनी एकत्रितरित्या काम सुरू केलं तर ती ताकद मला वाटतं की आजची आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये सुद्धा निर्माण होण्यासारखी आहे. आपण भविष्यामध्ये जसं आज एन डी एम आपली एक स्वतंत्र देशाची देशामध्ये काम करतं आणि जगातल्या ज्या पहिल्या पाच अन्न अन्न उत्पादनाच्या कंपन्या आहेत तर त्याच्यामध्ये एक प्रमुख कंपनी म्हणून जगभर काम करतं. तर तसंच पोटेन्शियल किंवा तशीच ताकद ही आपल्या शेतकरी कंपनीमध्ये आहे हे माझं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे.
आपण आशा करू की यामधून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या उत्पन्न वाढीमध्ये त्याला चालना मिळेल, वाढ मिळेल आणि हे मिळेल.
तर त्यामुळे कायम आम्ही जेव्हा काम करत आलोय, आता भारतामध्ये दोन हजार सालापासून काम सुरू आहे, पंचवीस वर्षापासून भारतात काम सुरू आहे.
या ठिकाणी मी या निमित्ताने त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. Thank you.
मुख्यत्वे.